नमस्कार मित्रांनो, Mayur manthan या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण तलाठी भरती दोन हजार पंचवीससाठी पाठीमागे झालेल्या प्रश्नपत्रिकेचा सराव घेत आहोत. त्यामध्ये आपण पंचवीस प्रश्नांचा सराव घेणार आहे. तर डेली आपला पंचवीस प्रश्नाचा सराव होणार आहे मित्रांनो. त्यासाठी आज मी महाराष्ट्र महसूल विभाग तलाठी भरती दोन हजार एकोणीसला झालेल्या पंचवीस प्रश्न तुमच्यासाठी घेऊन आले आहे. तर या प्रश्नापैकी तुमचे प्रश्न किती बरोबर येत आहेत ते तुम्ही नोट करून घ्या आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की पंचवीस प्रश्नापैकी तुमचे प्रश्न किती बरोबर आले आहेत ते. यामुळे काय होणार आहे मित्रांनो की तुमचा अभ्यास कुठपर्यंत आलेला आहे ते समजणार आहे. आगामी काळामध्ये तलाठी भरती लवकरच होणार आहे मित्रांनो. नोटिफिकेशन आलेलं आहे, फक्त तलाठी भरतीची तारीख फिक्स नाही आहे मित्रांनो. आणि लवकरात लवकर तलाठी भरतीची तारीखसुद्धा फिक्स होणार आहे. त्यामुळे तुम्ही अभ्यासाला लागा. अभ्यास खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो आणि पूर्ण अभ्यास केल्यानंतर आपला सरावसुद्धा खूप महत्त्वाचा आहे. त्यासाठीच लवकरात लवकर मी फक्त रेग्युलरी पंचवीस प्रश्नांचा सराव घेऊन येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन हजार एकोणीसमधील पंचवीस प्रश्नांचा सराव होणार आहे. तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि व्हिडिओ स्किप करू नका, कारण हे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. पाठीमागे प्रश्नपत्रिकेत आलेले प्रश्न असल्यामुळे तुम्हाला याचा भरपूर सराव होणार आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करूया आज पहिल्या प्रश्नाला सु सुरुवात. तर पहिला प्रश्न आहे मित्रांनो, सरासरी काढा. तर अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, चौसष्ट, सत्याहत्तर आणि साठ. आता हा प्रश्न गणिताचा आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, सरासरी काढण्यासाठी आपल्याला सरासरीचे सूत्र वापरा वापरावं लागणार आहे. दिलेल्या सर्व संख्येची बेरीज आणि एकूण संख्या हे सूत्र वापरायचं आहे मित्रांनो. तर तुम्ही याचे उत्तर काढा मित्रांनो, किती उत्तर येते हे बघा. तर मित्रांनो, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, चौसष्ट, सत्याहत्तर आणि नव्वद या संख्येची जर बेरीज करून त्याला भागिले तीस संख्या केली तर आपलं उत्तर येते मित्रांनो त्र्याऐंशी उत्तर येते. कारण की पूर्ण गणित स्पष्टीकरणासहित देत नाही. तुमची मागणी असेल तर यामधील गणिताचा भाग पूर्ण स्पष्टीकरणासहित दिला जाईल मित्रांनो. त्यामुळे आता फक्त आपण उत्तरे बघणार आहोत आणि पाठीमागच्या प्रश्नांचा सराव होणार आहे मित्रांनो. तर उत्तर आपलं आहे सी नंबर त्र्याऐंशी. तुमचं उत्तर बरोबर आलं आहे का ते तुम्ही सराव करून आणि गणित काढून काढू शकता. दुसरा प्रश्न आहे मित्रांनो, लांबीची एस I S एकक डॅश डॅश आहे. तर बघा मित्रांनो, लांबीची एस I एकक हे डॅश डॅश आहे. बघा, प्रश्न वाचल्यानंतर तुम्ही उत्तर काढायला सु सुरुवात करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमचे किती प्रश्न बरोबर आले हे नक्की कळवा. तर बघा, पर्याय आहेत सेंटीमीटर, मीटर, किलोमीटर आणि यार्ड. तर मित्रांनो, याचे उत्तर काय असणार आहे काय असणार आहे सेंटीमीटर, मीटर, किलोमीटर, यार्ड. तर याचे उत्तर असणार आहे मित्रांनो मीटरमध्ये असणार आहे. लांबीची एस I एकक हे मीटरमध्ये असते मित्रांनो, लक्षात ठेवा. त्यानंतरचा तिसरा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी अपवादासोबत खाली दर्शवल्या प्रकारे शून्य ते नऊ अंकांना संकेत शब्द केले गेले आहे. बघा मित्रांनो, खालील प्रकारे अपवादासोबत खाली दर्शवल्या प्रकारे शून्य ते नऊ अंकांना संकेत शब्द दिले आहेत. त्यानुसार आपल्याला प्रश्न विचारले जाणार आहेत मित्रांनो. बघा, आता इथं अंक दिले आहेत आणि ते संकेत दिले आहेत. प्रश्न वाचताना नीट समजून घ्यायचं आहे. तीनला काय दिलं आहे? एच दिलेलं आहे. आठला एस दिलेला आहे, शून्यला आर दिला आहे, सातला ए दिले आहे, चारला एम दिला आहे, सहाला टक्के दिला आहे, नऊला एल आहे, दोनला के आहे, पाचला ई आहे आणि एकला एस आहे. तर मित्रांनो, हा बुद्धिमत्तेतला प्रश्न आहे. मित्रांनो, असे प्रश्न बुद्धिमत्तेमध्ये हमखास पडतात. आता अपवाद काय विचारला आहे बघा. जर संख्या गैरशून्य विषम अंकाने सुरू आणि समाप्त होत असेल तर पहिल्या आणि शेवटच्या अंकांना अनुक्रमे वाय आणि हॅश अशा प्रकारे संकेत शब्द संकेत शब्द केले जाते. अपवाद दोन काय आहे मित्रांनो? जर संख्या समशून्यासह अंकाने सुरू आणि समाप्त होत असेल तर पहिल्या आणि शेवटच्या अंकाने अनुक्रमाने बी आणि एक्स असे संकेत शब्द केले जावे. आता बघा, अडतीस एक्क्याण्णव सदुसष्टसाठी काय संकेत असेल हा प्रश्न विचारलेला आहे मित्रांनो. ही अपवाद वाचून व्यवस्थित उत्तर लिहायचं आहे मित्रांनो. तर आपलं उत्तर काय येणार आहे मित्रांनो? तीन नंबरचं उत्तर येणार आहे आपलं. तीन नंबरच्या प्रश्नाचं उत्तर येणार आहे ए नंबरचं वाय एस एस एल टक्के आणि हॅश. तर लक्षात ठेवा मित्रांनो, उत्तरं फक्त पाठ करू नका. सो गणित सोडवण्याचा, बुद्धिमत्तेमधला भाग सोडवण्याचा नक्की प्रयत्न करा आणि प्रश्न नक्की वाचा. तुमचं उत्तर काय येईल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुमचे किती प्रश्न बरोबर आहेत ते सुद्धा सांगा. आणि खास करून महिलांसाठी ही महिलांसाठी खूप उपयोगी आहे, कारण की दररोज आपला पंचवीस प्रश्नांचा सराव होणार आहे मित्रांनो. जर तुमची मागणी असेल तर अजून आपण पंचवीस प्रश्न ॲड करू शकतो त्यामध्ये. तुमच्यासारखीच मी एक गृहिणी आहे आणि गृहिणी असल्यामुळे मला कामातून कसा वेळ काढून अभ्यास करायचा हे सुद्धा तुम्हाला मी आपल्या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, लक्षात ठेवा, पंचवीस प्रश्न हे काही कमी नाही, तर डेली पंचवीस प्रश्नाचा सराव करणे खूप गरजेचं आहे मित्रांनो. त्यामुळे आपल्यासाठी पाठीमागे झालेल्या प्रश्नपत्रिकेचा सरावसुद्धा खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे हाचा व्हिडिओ आहे. तर बघा, चार नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाचे लिंग ओळखा. मराठी व्याकरणावरती प्रश्न आहे मित्रांनो, लिंग ओळखायचे. काल गारा पडल्या. पर्याय आहेत मित्रांनो पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुसकलिंगी, उभयलिंग. तर मित्रांनो उत्तर काय असणार आहे आपलं? स्त्रीलिंग असणार आहे. गारा पडल्या हे काय येतं? स्त्रीलिंगमध्ये येतं, त्यामुळे बी नंबरचा पर्याय असणार आहे. बघा, पुढचा प्रश्न आहे पाचवा, इंग्लिश व्याकरणावरती. Choose the appropriate conjunction for the given sentence. Dash dash he got married to that rich woman he give up this up his job. तर बघा मित्रांनो, choose the appropriate conjunction for the given sentence. Dash dash he got married to that rich woman he give up his job. तर पर्याय आहेत on of the other hand, as soon as, through, moreover. तर बघा, आपलं उत्तर असणार आहे मित्रांनो बी नंबरचं ॲज सून ॲज हे उत्तर असणार आहे मित्रांनो. इंग्लिश व्याकरण थोडंसं आपलं भाग घ्यायचा आहे, परंतु वेळ कमी असल्यामुळे इंग्लिश व्याकरण आपल्याकडून जास्त घेत नाही, तर तुम्ही दुसरे यूट्यूबला वगैरे व्हिडिओ जाऊन नक्की बघू शकता, इंग्लिश व्याकरण समजून घेऊ शकता. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, रिकाम्या जागी योग्य पर्याय निवडा. प्रश्न आहे सहावा मित्रांनो, आपल्याला पंचवीस प्रश्न घ्यायचे आहेत. प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत, त्यामध्ये तुम्हाला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता तसेच जीकेचे प्रश्न असणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला डेली पंचवीस प्रश्नाचा सराव घेणार आहे. तर बघा, पुण्यामध्ये वाहतुकीचा खोळंबा होणे हे ढिंबढिंब झाले आहे. रिकाम्या जागी योग्य शब्द निवडायचा आहे आपल्याला मित्रांनो. तर बघा, अद्यापि, नित्य, येथून, तेथे. तर मित्रांनो उत्तर काय असणार आहे आपलं? बी नंबरचा असणार आहे नित्य. पुण्यामध्ये वाहतुकीचा खोळंबा होणे हे नित्य झाले आहे, त्यामुळे बी नंबरचा पर्याय आपला काय असणार आहे? बरोबर असणार आहे मित्रांनो. आता पुढचा प्रश्न लगेच घेऊया. ऑक्टोबर दोन हजार अठरामध्ये भारताच्या राष्ट्रपतीने महाराष्ट्रामधील डॅश डॅश येथे विश्वशांती अहिंसा संमेलनाचे उद्घाटन केले आहे. मित्रांनो बघा, इतिहासावरती प्रश्न आहे. बा ऑक्टोबर दोन हजार अठरामध्ये भारताच्या राष्ट्रपतीने महाराष्ट्रामधील डॅश डॅश येथे विश्वशांती अहिंसा संमेलनाचे उद्घाटन केले आहे. पर्याय आहेत पुणे, नाशिक, नागपूर, ठाणे. तर बघा पर्याय काय येणार आहे आपला? नाशिक येथे केले आहे. ऑक्टोबर दोन हजार अठरामध्ये भारताच्या राष्ट्रपतीने महाराष्ट्रामधील नाशिक येथे विश्वशांती अहिंसा संमेलनाचे उद्घाटन केले आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर बरोबर आहे मित्रांनो. आता पुढचा प्रश्न आहे, पुढील शब्दास जोड शब्द सांगा. कडे डॅश डॅश. तर पर्याय आहेत किल्ले, कपाऱ्या, पायऱ्या आणि खाचा. तर मित्रांनो आपला जोड शब्द आहे, त्यामुळे जोड शब्द सुद्धा व्हिडिओ तुमच्यासाठी लवकरात लवकर घेऊन येणार आहे. जोड शब्द तुमचे पाठच होतील असे असा व्हिडिओ घेणार आहे. तर बघा, पुढील शब्दात जोड शब्द सांगा. कडे, बी नंबरचा कडे आहे, तर काय येणार आहे? कपाऱ्या. कडे कपाऱ्या असं जोड शब्द आपला तयार होणार आहे मित्रांनो. मराठी व्याकरणात जेवढे शब्द समूहाबद्दल जोड शब्द, वाक्यप्रचार, म्हणी, असे समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द असे जे शब्द आहेत त्यांचा प्रत्येक व्हिडिओ ब बनवणार आहे. ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आम्ही जेपर्यंत जो व्हिडिओ टाकणार आहे तो तुम्हाला तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचण्याचा प्रयत्न करेल. पुढचा प्रश्न आहे बघा, एक बस स्थानक एक बस स्थान ए ए स्थानकापासून बी स्थानकाकडे जाताना एकूण अंतर ती सहा तासामध्ये पूर्ण करते. तिने अठ्ठेचाळीस किमी तास किमी तासामध्ये पहिले अर्धे अंतर कापले आणि दुसरे अर्धे अंतर साठ किमी तासाने कापले. बसद्वारे कापलेले एकूण अंतर काढायचे आहे मित्रांनो. नऊ नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो. बघा, गणितावरती प्रश्न आहे, तर तुम्ही नक्की सोडवून बघा. तर आपलं उत्तर येते मित्रांनो तीनशे वीस किलोमीटर अंतर त्यांनी कापलेलं आहे, त्यामुळे तुम्ही नोट करून घ्या मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे, दहा जानेवारी दोन हजार एकोणीस महिन्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये खालीलपैकी कोणत्या राष्ट्रीय क्रीडा क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन केले होते? बघा मित्रांनो, दहा जानेवारी दोन हजार एकोणीस महिन्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये खालीलपैकी कोणत्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन केले होते? मित्रांनो, ह्याचे पर्याय आहेत, परंतु हा दोन हजार एकोणीसमध्ये मधील प्रश्नपत्रिका आहे, त्यामुळे दोन हजार एकोणीसचा प्रश्न विचारला आहे. तुम्ही या वर्षीच्या दोन हजार पंचवीसच्या क्रीडा क्रीडा स्पर्धेची माहिती नक्की मिळवा, कारण की या वर्षीच्या क्रीडा स्पर्धेच्या माहितीबद्दल प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्यामुळे तुम्ही याविषयी माहिती मिळवा. याचा पर्याय आहेत National Swimming Champi Championship Challenge, Khelo India Youth Games, Commonwealth Youth Games, Asian Judo Championship. तर मित्रांनो, पर्याय आहेत आपलं उत्तर आहे खेलो इंडिया युथ गेम्स. बघा मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, दहा वर्षापूर्वी सुषमाचे वय हे रेश्माच्या वयाच्या अर्धे होते. जर त्यांच्या वर्तमान वयांचे गुणोत्तर चारास सात असेल तर त्यांच्या वर्तमान वयामधील फरक काढा. बघा मित्रांनो, दहा वर्षापूर्वी सुषमाचे वय हे रेश्माच्या वयाच्या अर्धे होते. वय वयावर सुद्धा प्रश्न येतो मित्रांनो. जर त्यांच्या वर्तमान वयाचे गुणोत्तर चारास सात असेल तर त्यांच्या वर्तमान वयामधील फरक काढायचा आहे. अकरावा प्रश्न आहे मित्रांनो, आपलं उत्तर काय असणार आहे मित्रांनो? तीस वर्ष असणार आहे. तुम्ही गणित पूर्णपणे सोडवून उत्तर काढू शकता आणि तुमचे किती उत्तरे बरोबर आलेत हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढचा प्रश्न आहे, मुघल सम्राट अकबराच्या दरबारामधील प्रसिद्ध संगीतकार तानसेन यांचे मूळ डॅश डॅश होते. बघा मित्रांनो, मुघल सं सम्राट अकबराच्या दरबारामधील प्रसिद्ध संगीतकार तानसेन यांचे मूळ नाव डॅश डॅश होते. तर आपल्याला हे प पर्याय असायला माहिती असायला पाहिजे. उत्तर आहे रामातो रामतानू पांडे हे उत्तर आहे मित्रांनो. उत्तर लक्षात ठेवा, असे प्रश्न परीक्षेमध्ये हमखास विचारतात. आता महाराष्ट्रामधील नगरधान या शहराची टिंबटिंब राजाने स्थापना केली होती. मित्रांनो, ह्याचे उत्तर मला सापडलेले नाही, त्यामुळे ह्याचे उत्तर तुम्ही नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुढचा प्रश्न आहे, पुढील वाक्यातील अधोरेखित अव्ययाचा प्रकार ओळखा. मोराने पिसारा फुलवला पण पाऊस पडतच नाही. आता क्रियाविशेषण अव्यय, उभयनामी अव्यय, शब्दयोगी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय. तर मोराने पिसारा पिसारा फुलवला पण पाऊस पडतच नाही म्हणजे अंडरलाईन केलेला आहे पा पण याचा उत्तर असणार आहे मित्रांनो शब्दयोगी अवयव. पुढचा प्रश्न बघा, जॉनचे मित्रांनो हा जरा प्रश्न थोडासा चुकीचा वाटत आहे, त्याच्यामुळे हा ते स्टॉप करते. सोळावा प्रश्न घेऊया. राजीवने ऑनलाईन स्टोअरमधून घड्याळ खरेदी केले आणि संजीवला ते पाच टक्के नफ्याने विकले. संजीवने परत ते मनीषला चार टक्के नफ्याने विकले. मनीषने पाच हजार चारशे साठ रुपये प्रदान केले. राजीवने ऑनलाईन स्टोअरमधून घड्याळ खरेदी केले, ती मूळ किंमत काढा. तर बघा मित्रांनो, राज राजीवने ऑनलाईन स्टोअरमधून घड्याळ खरेदी केले आणि संजीवला ते पाच टक्के नफ्याने विकले. बघा, नफा तोटावरती गणित आहे. संजीवने परत ते मनीषला चार टक्के नफ्याने विकले. मनीषने पाच हजार चारशे साठ रुपये प्रदान केले. राजीवने ऑनलाईन स्टोअरमधून घड्याळ खरेदी केले तर मूळ किंमत काढा. तर आपल्याला मूळ किंमत काढायची आहे मित्रांनो. गणित पूर्णपणे सोडवत जावा, जर सोडवलं तरच तुमची प्रॅक्टिस होणार आहे मित्रांनो. अंदाजे उत्तरे लिहू नका. तर काही वेळेस सोडवून आपल्याला ट्रिकसुद्धा बघायचे आहेत. अगोदर प्रथम आपण सोडवून घ्यायचं आहे पूर्णपणे आणि नंतर ट्रिकच्या माध्यमातून आपण गणित सोडवायचे आहेत मित्रांनो. त्यामुळे याचे उत्तर काढा मित्रांनो. तुम्हाला किती उत्तर येते ते ते सांगा. तर माझं उत्तर आलेलं आहे मित्रांनो पाच हजार उत्तर आलेलं आहे. आणि तुमचे किती प्रश्न बरोबर आलेत हे सुद्धा नक्की कळवा मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे, सामाजिक भल्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता उपाय विकसित करण्यासाठी समर्पित वधवा ई ए आय या भारताच्या पहिल्या संशोधन संस्थेचे टिंबटिंबमध्ये उद्घाटन केले होते. बघा, सामाजिक भल्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता उपाय विकसित करण्यासाठी समर्पित वधवाने ए आय या भारताच्या पहिल्या संशोधन संस्थेचे डॅश डॅशमध्ये उद्घाटन केले गेले होते. तर मित्रांनो उत्तर असणार आहे आपलं मुंबई येथे. नागपूर, पुणे, मुंबई आणि औरंगाबाद हे पर्याय आहे. तर आपलं उत्तर असणार आहे मित्रांनो मुंबई येथे. आता पुढचा प्रश्न लगेच घेऊया. बुद्धिमत्तेवरती प्रश्न आहे मित्रांनो. वगळलेली अक्षरे निवडून मालिका पूर्ण करा. Z Z X Z Z X X Z Z X. तर मित्रांनो ही अंक मालिका आहे, ही मालिका आपल्याला पूर्ण करायची आहे. आता बघा उत्तर आपलं येत आहे सी नंबरचं येत आहे, त्यामुळे तुम्ही शोधा, कारण सी नंबर का आलं हे नक्की शोधा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्यामुळे तुम्हाला मी वारंवार सांगत आले हे प्रश्न खूप महत्त्वाचे आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप खास आहे मित्रांनो. ज्या गृहिणी घरी बसून अभ्यास करू शकतात त्यांना पंचवीस प्रश्नाचा डेली सराव होणार आहे. तसेच जे जॉब करून अभ्यास करतात, जे प्रायव्हेट जॉब करतात, ज्यांची परिस्थिती नाही क्लास लावण्याची किंवा पुस्तक खरेदी करण्याची, प्रश्नपत्रिका संच घेण्याची, त्याच त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. आपल्याला दोन हजार एकोणीसपासून आत्तापर्यंत झालेल्या सर्व प्रश्नपत्रिकांचा सराव घेणार आहोत, त्यामुळे ह्या प्रश्नपत्रिका खूप महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर बघा उत्तर आपला काय आलेलं आहे मित्रांनो, सी नंबरचा आलेला आहे. त्यानंतर आपला पुढचा पर्याय घेऊया. जर Q U E S T I O N म्हणजे क्वेश्चनला N X B V Q E double L Q असे लिहिले जात असेल तर ॲन्सरला कसे लिहिले जाईल. बघा मित्रांनो आता ही सुद्धा एक मालिका आहे. हे आपल्याला इंग्लिश मालिका प माहिती असायला हवी. आपण अल्फाबेटिक प्रमाणे लिहू शकतो आणि त्याचं त्याचं उत्तर काढू शकतो मित्रांनो. तर आपलं उत्तर येणार आहे मित्रांनो बी नंबरचं येणार आहे X Q P Z B U हे आपलं उत्तर येणार आहे मित्रांनो. त्यामुळे लक्षात ठेवा, हे मालिका तयार करूनच उत्तर काढायचं आहे. जर तुम्हाला काही अडचण वाटी वाटली असेल, जर तुम्हाला समजलं नसेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवू शकता की ह्याचं उत्तर कसं काढलं, तर तुम्हाला त्याचा सविस्तर असा व्हिडिओ बनवून दिला जाईल. त्यामुळे तुम्ही व्हिडिओला नक्की लाईक करा.
पुढचा प्रश्न आहे, दोन हजार अठरामध्ये पुणे जिल्हा न्यायालय प्रशासनाने कशासाठी ऑनलाईन सुविधा के सुरू केली? बघा, दोन हजार अठरामध्ये पुणे जिल्हा न्यायालय प्रशासनाने कशासाठी ऑनलाईन सुविधा सुरू केली? तर शुल्कांचे ई पेमेंट, शपथपत्र दाखल करणे, निकालाची प्रत जारी करणे, न्यायालयाच्या खटल्यांची स्थिती. बघा मित्रांनो, दोन हजार अठरामधला प्रश्न विचारलेला आपल्याला दोन हजार चोवीसचा सुद्धा विचारू शकतात, दोन हजार तेवीसचा सुद्धा विचारू शकतात. तर ह्याचं उत्तर आहे मित्रांनो, शुल्कांचे ई ई पेमेंट करण्यासाठी ऑनलाईन सुविधा सुरू केली होती. त्यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. बघा, इंग्लिश व्याकरणावरती प्रश्न आहे. Choose the correct form the modal auxiliary verb form the given sentence. Rose is over three quarter hours late already. She dash dash have missed the bus again. तर मित्रांनो, should, must, will, can. आता पर्याय आहेत आपले should, must, will, can. तर आपलं उत्तर असणार आहे मित्रांनो बी नंबरचं मस्ट असणार आहे उत्तर. मित्रांनो, लक्षात ठेवा, इंग्लिश व्याकरणावरती सुद्धा हमखास प्रश्न विचारले जातात. इंग्लिश व्याकरण तुम्हाला खूप गरजेचं आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, अधोरेखित शब्दाचे मूळ मूळ रूप शोधा. आजी नातवासाठी स्वेटर विणते. बघा आता मित्रांनो, आजी नातवासाठी स्वेटर विणते, शिवणे, विणणे, जुळवणे, कळवणे. शिवणे, विणणे, जुळवणे आणि कळवणे. तर मित्रांनो, आजी नातवासाठी स्वेटर विणते, विणतेला अंडरलाईन आहे, त्यामुळे शिवणे आहे का ते? नाही येणार. विणणे आहे का? विणणे आहे का? हो आहे की नाही? विणणे, विणते, विणणे आणि जुळवणे, कळवणे. तर उत्तर क्रमांक काय येणार आहे मित्रांनो? आपला विणणे येणार आहे. त्यानंतरचा इंग्रजी व्याकरणावरचा प्रश्न आहे, तेविसावा प्रश्न आहे. दोनच प्रश्न राहिले आहेत मित्रांनो. Choose the appropriate prepositional phrase for the given sentence. Although the parents were sorry partners were the success in the paying out bill. In debit, in debit, in depth, on debt. तर मित्रांनो, तेविसावा प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो इन डेबिट, ए नंबरचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे चोवीसावा, Which the of the following option best combines the two given sentence? I give you some flowers, where are they? चोवीसावा प्रश्न आहे मित्रांनो, आपलं उत्तर असणार आहे मित्रांनो सी नंबरचं where the where are the flowers that I gave you. तर ती सी नंबरचं उत्तर आपलं असणार आहे मित्रांनो. तर लक्षात ठेवा, हे इंग्लिश व्याकरणाचे प्रश्न आहेत आणि तुमचे प्रश्न किती बरोबर आहेत हे सुद्धा आपण पाहत आहोत. आता त्यानंतरचा शेवटचा प्रश्न आहे, पंचवीसावा प्रश्न आहे. यानंतर बघा, जर एका शहराची लोकसंख्या पंधरा टक्के वाढते तर जर त्यांची लोकसंख्या एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये आठ हजार होती तर एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये किती असेल? तर मित्रांनो, टक्केवारीवरती प्रश्न येतो. आतापर्यंत आपण नफा तोटा, टक्केवारी, सरळ व्याज, परत आपले सरासरी अशा प्रकारचे गणितं पाहिले, काळकाम योगावरती पाहिले, रेल्वे ताशी वेगचा पाहिला. अशा प्रकारचे गणितं परीक्षेमध्ये हमखास विचारले जातात. त्यांचा सविस्तर असा व्हिडिओ घेऊन लवकरात लवकर मी आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, याचं जर एक शहराची लोकसंख्येचं उत्तर आहे मित्रांनो दहा हजार पाचशे ऐंशी हे उत्तर बरोबर आहे. मित्रांनो, तुमचे प्रश्न पंचवीस प्रश्नापैकी तुमचे प्रश्न किती बरोबर आले हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत जावा आणि तुम्हाला तुमचा अभ्यास कुठपर्यंत आलेला आहे हे याचीसुद्धा तुम्ही माहिती देत जावा. यानंतर आपण मराठी व्याकरणावरती सुद्धा व्हिडिओ बनवणार आहोत. मराठी व्याकरणावरती समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्यप्रचार, म्हणी, समदर्शक शब्द, शब्दसमूहाबद्दल शब्द, जोड शब्द, अलंकारिक शब्द अशा सर्व शब्दांवरती एक प्रत्येकी एक एक व्हिडिओ घेऊन आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहोत. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत जावा. व्हिडिओ आवडला तर लाईक करत जावा, शेअर करत जावा आणि सबस्क्राईब करत जावा आणि तुमच्या गरजू मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत जावा. ज्या विद्यार्थ्यांना क्लास लावणे शक्य नाही अशा विद्यार्थ्यांसाठी रोजचा पंचवीस प्रश्नांचा सराव होणार आहे. त्यामुळे तुमचा तुम्हाला पाठीमागे झालेल्या सर्व प्रश्नपत्रिकेचा सराव होणार आहे आणि पाठीमागे आलेल्या प्रश्नपत्रिकेत कशा प्रकारचे प्रश्न पडतात हे सुद्धा तुम्हाला नक्की कळणार आहे. त्यामुळे तुम्ही हे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता तुम्ही रेग्युलरली हा व्हिडिओ जरी बघितला तर तुम्हाला साठ टक्केपर्यंत मार्क पडण्याची हमी मी देते. कारण की शेवटी तुमचं वैयक्तिक अभ्यास करणे हा खूप गरजेचा आहे आणि तुमचे ध्येय निश्चित ठेवणे हे सुद्धा खूप गरजेचे आहे. तुम्ही जर अभ्यास केला, तुम्ही जर मनाशी ठरवलं आणि तुम्ही अभ्यासाला लागला तर तुम्हाला तलाठी होण्यापासून कोणीही अडवू शकणार नाही. त्यामुळे तुम्ही रेग्युलरली अभ्यास करा, रेग्युलरली व्हिडिओ बघा, रेग्युलरली कमेंट कमेंट करत जावा. काही अडचण आल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत जावा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्की शेअर करत जावा, लाईक करत जावा आणि सबस्क्राईब करत जावा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.